मित्रांनो, आता आपण चाललोय विदर्भातील अष्टविनायकापैकी एक चिंतामणी यांच्या दर्शनाला. जय श्री गणेशाय नमः. विदर्भातील अष्टविनायकापैकी एक चिंतामणी या देवस्थानाचा उल्लेख गणेश पुराणात मिळतो. असे हे सुप्रसिद्ध देवस्थान यवतमाळ वर्धा महामार्गावरील कळंब या गावी आहे. मुख्य प्रवेशद्वारावर चौमुखी गणेश मूर्तीचे दर्शन होते. आपल्या देशात एकमेव दक्षिणाभिमुख गणेश मूर्ती चिंतामणी देवस्थानातच असल्याचे सांगण्यात येते. चौमुखी गणेशासमोर दालन म्हणजे यज्ञ दालन. सुंदरसे जुन्या पद्धतीचे बांधकाम आपल्याला बघावयास मिळते. दर्शनद्वारावर महादेव पार्वती माता सोबत श्री गणेश लोभसवाणी तैलचित्र लागलेली आहे. दर्शनद्वारातून आत प्रवेश करताच उजव्या भागात पुरातन शिवलिंगाची स्थापना आहे.
सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा,
इंद्रदेवाने मंदिर एका सरोवरात स्थापन केले असल्याने मंदिर जमिनीपेक्षा तीस ते पस्तीस फूट खोलवर आहे.
पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या
श्री चिंतामणी यांच्या दर्शनार्थ पायऱ्यांनी खाली उतरताच कुंड दिसते. त्या कुंडाला गणेश कुंड म्हणतात. या कुंडातूनच इंद्रदेवाच्या आज्ञेनुसार दर बारा वर्षांनी गंगा माता अवतरित होते. त्यावेळेस इथं अतोनात गर्दी आणि यात्रा भरलेली. मंदिर हेमाडपंथी आहे. भक्तांकरिता प्रसादालय तथा भक्त निवासाची व्यवस्था आहेच, सोबतच भव्य हॉल व गार्डनचे काम सुरू आहे. मंदिराच्या आवारातील विठ्ठल रुक्माई माऊलींचे व इतर मूर्त्यांचे दर्शन घेत घेत भक्तगण श्री चिंतामणीचे दर्शन घेतात.
तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका.
इंद्रदेव गौतम ऋषींच्या पत्नीच्या सौंदर्यावर मोहून गौतम ऋषींचे रूप घेऊन गौतम ऋषींच्या पत्नीशी व्यभिचार केल्याने ऋषींनी पत्नीला तथा इंद्रदेवाला श्राप दिला. देवतांच्या विनवणीमुळे ऋषींनी उशापाचा मार्ग म्हणून पत्नीस सांगितले की श्री हरी विष्णू यांचे अवतार ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुझा उद्धार होईल.
तथा इंद्रास श्री चिंतामणीची तपश्चर्या करावयास सांगितले. इंद्राने सरोवरात स्नान करून एक हजार वर्ष कदंब वृक्षाखाली तपश्चर्या केली. श्री चिंतामणी गणेश प्रसन्न झाले आणि इंद्रास वर मागण्यास म्हटले असता इंद्रदेवाने गजाननास म्हटले, देवा, मी ज्या कदंब वृक्षाखाली तपश्चर्या केली याचे मला विस्मरण होऊ नये म्हणून इथे कदंब नगरी व्हावी. इथल्या सरोवरात स्नान करणाऱ्या प्रत्येक भक्तांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात. चिंतामणी गणेशाने तथास्तु म्हणून इंद्रदेवास दोन्ही वर दिलेत. वर मिळाल्यावर इंद्राने स्वर्गातून गंगा मातेस बोलून श्री चिंतामणी गणेशाचे स्नान घातले आणि गंगा मातेस दर बारा वर्षांनी या पवित्र स्थळी येण्याची आज्ञा केली. तदनंतर इंद्रदेवाने स्फटिकाच्या दोन फूट उंच श्री चिंतामणी गणेशाची स्वहस्ते इथे स्थापना केली. तेव्हापासून आज पाहतो गणेश कुंडातून गंगा माता अवतरित होते. या पवित्र स्थळाचे दर्शन घेऊन बाहेर पडताच माता अनुसयाचे मंदिर आहे. भक्तांनी तिथे जाऊन अवश्य दर्शन घ्यायलाच हवे. दर्शनाअंती बाहेर पडल्यावर देवस्थानाच्या आवारामध्ये नानाविध वस्तूंचे, खेळण्यांचे, प्रसादालयाचे आणि मनमोहक चिंतामणी श्री गणेशांच्या मूर्तींचे अनेक दुकाने लागलेली आहेत. भक्तगण तिथं खरेदीचा आनंद घेऊ शकतात. जय श्री गणेशाय नमः.